वकील साहब.
जय भीम, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम, आदाब. या ठिकाणी सर्वप्रथम आज आमच्या चारही उमेदवारांचे जे अर्ज होते छाननीमध्ये मंजूर झाल्याबद्दल मी माझ्या सर्व भावांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी हे जे इलेक्शन आहे हे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होऊ द्या, हरकत नाही, परंतु आमच्यासोबत जनशक्ती आहे. आम्ही जे आहोत अहोरात्र जनतेची सेवा करणारे माणसं आहोत. चारही पॅनल जे आहे ते वेल एज्युकेटेड पॅनल आहे आणि या ठिकाणी आम्ही चौघांनी जे काही काम केलेलं आहे, घरासमोर जाऊन नाली साफ करण्यापासून असेल किंवा रस्त्यावरचे लाईट लावण्यापर्यंत असेल किंवा मग पावसाचं जे पाणी गेलं लोकांच्या घरामध्ये त्यांना तो जो काही नुकसान भरपाईचा विमा मिळवून देण्यामध्ये असेल, आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केलेले आहेत. रस्त्यांचे कामं केलेले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी नाल्यांचे कामं केलेले आहेत आणि किंबहुना जर आचारसंहिता काही दिवस लेट लागली असती तर जवळपास 1.5-2 कोटींची जी कामं पेंडिंग आहेत, जी येऊन पडलेली आहेत, त्यांचं देखील उद्घाटन झालं असतं, पण हरकत नाही, ते इलेक्शनच्या नंतर होणारच आहे. आणि आम्ही जे आहोत ते आम्ही ग्राउंड लेवलवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की या ठिकाणी आमच्यासोबत सर्व जनता आहे आणि माझी सर्व जनतेला, माता भगिनींना, सगळ्या वडीलधाऱ्या व्यक्तींना, मुलांना विनंती राहील की आपण 15 तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर पडायचं आहे आणि पंजाला चौघांनाही आमच्या चारही उमेदवारांना मोठ्या प्रमाणामध्ये कसं निवडून आणता येईल यासाठी सर्वांनी मतदान करून आम्हाला सहकार्य करायचं आहे. आपण दिलेला एक मतदान आम्ही आपल्या सेवेसाठी 5 वर्ष दिवस रात्र आम्ही चौघजण आपल्यासाठी हजर राहू एवढा.
सलाम अलैकुम, आदाब. ये इलेक्शन 2016-17 में हुआ था फर्स्ट टाइम. उसके बाद उस टाइम में मैं वकील साहब और हमारा पैनल था, उस टाइम में हमारे कांग्रेस की सत्ता थी इस कॉरपोरेशन में. लेकिन उसके बाद जब कोरोना आया तो हम काम करने के लिए वो 2.5 साल हमें कम पड़े और उसके बाद प्रशासक लगा. प्रशासक के बाद जितने भी पेंडिंग्स वर्क थे, चाहे वो महायुति गवर्नमेंट के टाइम के थे, उद्धव ठाकरे टाइम के काम भी पेंडिंग पड़े. फिर अभी वो काम चल रहे हैं, उसका काम का दर्जा आप देखें, हम लोगों ने काम रुका है उसको, फिर वो लोग कॉन्ट्रैक्टर लोग गारंटी दिए कि हम काम अच्छे लेवल पे करेंगे. और हमारे साथ इस बार ओपन ओपन महिला से नासिर भाई और एससी जेंट्स से धम्मादीप रामचंद्र भाऊ और ओबीसी लेडीज़ से फरहत मैडम, हमारे वकील साहब के वाइफ, और डो से मैं खुद हूँ ओपन जेंट्स से महमूद खान। और हमने पहले भी खिदमत की, कोरोना के काल में भी हम लोगों से टच में रहे, अभी भी वार्ड में हम सब टच में हैं और आने वाले वक्त में हम काम करेंगे। क्यों तो काम करेंगे तो ही लोग हमसे जुड़ेंगे और काम करना ही पड़ेगा वार्ड का हम लोगों को। हमने दूसरे भी कई लोगों से टच में है इसमें जो हमको फंडिंग अवेलेबल कर सकते हैं। हमारी जनता से अपील है कि हम चारों को आप एक साथ और चारों पैनल को चुनकर लाए इस चारों उम्मीदवारों को, और उम्मीद करता हूँ इस वार्ड नंबर 3 की जनता से कि भरघोर मतों से हमको विजय करेंगे। Thanks, अल्लाह हाफिज़।
हे बघा, देवाच्या आशीर्वादाने मागच्या 2017च्या काळात मान्य वरपुडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काँग्रेस पक्षातर्फे लढलेले. आज आमचे बॅड लक हे की वरपुडकर साहेबांनी आम्हाला सोडून अशा धनशक्तीकडे गेले, बीजेपीकडे गेले, त्याचं काय आम्हाला फार दुःख झाला. मात्र आज आमच्यासोबत वार्ड क्रमांक 3मध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवित आहे तो आमचे महमूद खान साहेब. महमूद खान साहेब फार लांब प्रभाग आहे, या या कोपऱ्यात तर त्या कोपऱ्यापर्यंत आणि गुलशनाबाग ते सटवाईपर्यंत हे एवढं मोठा प्रभाग असल्यामुळे जे आम्ही कामं केलेले आहेत, काय चंद लोकांना त्याचा काय काम दिसून आलं नाही असं लोकांचं हे नाही, परंतु महमूद खान साहेबांच्या याच्या नेतृत्वाखाली जवळपास मी 13 रोड केलेले आहेत. महमूद साहेबांनी जवळपास 11-15 रोड केलेले आहेत, नाल्या केले, ढापे केले, अनेक कामं झाले. आणि यापुढे खाली आपल्या परभणीला एक आमदार लाभले होते बजोरिया साहेब. बजोरिया साहेबांनी आमच्या विनंतीवरून विकासा कामासाठी आम्ही नाहो ते त्यांना विनंती केली आणि त्यांनी माझ्या स्वतःच्या विनंतीवर महमूद साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी आम्हाला परभणीला विकासा कामासाठी त्यावेळेस 18 कोटी रुपये दिले. त्या 18 कोटीपैकी 3 कोटी रुपये महमूद साहेबांना म्हणले, महमूद तुम्ही कधीही काम करा, तुम्हासाठी 3 कोटी आमच्या वार्डात दिले आणि ते सगळे कामं आम्ही वार्डात केले. वार्ड फार मोठा असल्यामुळे काय लोकांच्या अशा लक्षात आले नाही काम, मात्र आमच्या वार्डात भरपूर काम झाला. आणि आजही मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की बाबा आमचा जे पॅनल आहे, विशेष म्हणजे आमचा जे पॅनल आहे त्याचा नेतृत्व, खंबीर नेतृत्व करणारा महमूद खान साहेब आहेत. तरुण आहे, तडफदार आहे आणि त्याच्यात एक जिज्ञासा आहे काम करून घ्यायची आणि कुणाकडूनही फंड आणायची. जवळपास जितके आमदार खासदार आहेत आपले परभणीचे काय असत नाही आणि बाहेरचे काय त्यांना लाड करतात, त्यांना नावाने ओळखतात. त्यांनी अनेकदा सांगितले खानसाहेब.
आपल्या प्रभागातले सर्व लोकांना विनंती करतो, विशेषतः तरुण मंडळींना विनंती करतो, कारण तरुण मंडळी महमूद खान साहेबासोबत, महमूद मित्रमंडळ सोबत जुळलेली आहेत. त्यांना माहीत आहे, त्यांचा काम करण्याचा स्टाईल माहीत आहे सगळे. मी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या प्रभागच्या लोकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की ज्याप्रमाणे त्यांनी 2017ला आम्हाला भरघोस मतदाने निवडून दिले, यावेळेस आम्ही चारही मतदार उमेदवारांना आणि काँग्रेसचे हात मजबूत करावे, जेणेकरून की आम्ही येणाऱ्या काळात भरपूर विकास करू आणि आपले ऋणी राहू. संपत.
आहे की ही धनशक्ती काहीही नसती. आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेलेलो आहेत. लोकांचं काय असतं, सगळीकडून पैसे घेतात, पण मतदान लोक ह्यांना करतात की जे लोक ओरिजिनल आहेत, काम करणारे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही त्या धनशक्तीला महत्त्व देत नाही. आम्ही मैदानावरचे लोक आहेत, ग्राउंडवरचे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत. त्यामुळे धनशक्तीला मला वाटत नाही की एवढं महत्त्व द्यायला पाहिजे, कारण काय गुत्तेदारी करणारे लोक तिथं समोर आलेले आहेत आणि ते बघतील ते. कारण आम्ही काय केलं माहिती आहे का, पाथरीमध्ये बी तसं करून बघितलं. लोकांनी काय केलं, धनशक्तीला असं बाहेर काढून टाकलं, दिग्गज पडलेत. विषय असा आहे, दिग्गज पडले. त्यामुळे धनशक्तीला मी काय महत्त्व देत नाही. किती पैसे आले तर जनता आमच्यासोबत आहे, काम आमच्यासोबत आहे, हे लोक आमच्यासोबत आहेत आणि हे ओरिजिनल लोक आहेत, वार्डामधले लोक आहेत. मी अक्षरशः फिरलो तर ह्या लोकांना एवढं प्रेम करतात लोक, मला वाटत नाही की लोक असं काम केल्यानंतर की एवढं लोक प्रतिसाद देतील.
ये अच्छा.